त्याच्यामध्ये खूप वकिलांनी सांगितलं की ह्या ह्या गोष्टी अन्यायपूर्ण अन्याय करणारे आहेत आणि तरीसुद्धा सरकार ऐकत नाही. तर म्हटलं मी तुमच्याबरोबर आंदोलनाला उतरतो, माझी पण तयार झालं. कोण कुठे गेलं, कोण कुठे गेलं, कोण निवडून आलं, किती मतांनी निवडून आलं, पडले तर का पडले, जिंकले तर कसे जिंकले, ही सगळी चर्चा जो आहे ना तो आढावा घेतला. डिटेल आढावा जो आहे म्हणजे खरा आढावा हा या 5-6 दिवसामध्ये मी समता परिषदेची आमची पूर्ण मिटिंग जी आहे ती बोलवणार आहे आणि मग त्यावेळेला आणखी त्याच्यावर प्रकाश पडेल. पण हे जे काही मंडळी आले होती या सगळ्यांचं एक मत आहे की आता बुवा तिकडे दिल्लीमध्ये आलेले आहेत, मोदी साहेब पुन्हा आलेले आहेत, बरोबर, तर आपण त्यांच्यापुढे पण मागणी केली पाहिजे की ही जातगणना जी आहे, आता नितीश कुमार पण त्यांनी ती केलेली आहे, त्यांचासुद्धा तसा आग्रहच आहे. तर ही जातीय जनगणना जर केली तर ह्या ओबीसीच्या बाबतीमध्ये प्रकाश पडेल, लोकसंख्या आणि त्यांची परिस्थिती काय आहे ते. त्यामुळे जे आहे आम्हाला सेंट्रलमधून मिळणारे फंड्स जे SC आणि STला मिळतात तसे फंड्स जे आहेत ते आम्हाला राज्यालासुद्धा मिळू शकतील जर ती जाती जनगणना जर झाली तर भारत सरकारतर्फे ते व्हायला पाहिजे. नुसतं आपण करून ती राज्यापुरती माहिती होईल, पण भारत सरकारकडून जे मोठे फंड्स येतात SC STना तसे OBCला येत नाही. त्यामुळे त्याच्यावर चर्चा झाली. त्याच्यानंतर काही हे जे आता आमचे लोक एक काही पुण्याला मंगेश ससाने बसलेले आहेत उपोषणाला, लक्ष्मण हाके नवनाथ ते तिथे वडीगोद्रीला बसलेले आहेत. नंतर मला वाटतं काय भगवानगडाच्या इथे कीर्तने म्हणून बसलेले आहेत. आता वेगवेगळ्या ठिकाणी जे आहेत उपोषणाला बसलेले आहेत. नाशिकला काही बसले होते तर ते आम्ही त्यांना सांगितलं की थांबा जरा, आणि ते पण त्यांना सांगितलं की सगळ्यांना सांगा की आम्ही याच्यातून मार्ग काढायचा प्रयत्न करतो आहोत. आम्ही स्वतः काय अभ्यास केलेला आहे. काही आमचे जे वकील जे आता 2-3 दिवस सुट्टी असल्यामुळे काही त्यांची भेट झाली नाही, कारण ते पण बाहेर गेले होते. तर उद्या परवापर्यंत जे आहेत आम्ही पण हे सगळे पेपर जे काय सगळे सोयरे वगैरे आहे ते दाखवून त्याच्यामध्ये जिथे OBCवर अन्याय होत असेल, अशा काही गोष्टी असतील किंवा सुधारणा करण्याची काय आवश्यकता असेल तर त्याच्यावर आम्ही ते चर्चा करू. पण तुम्ही जे आहे एकदम हे आत्मसमर्पणाचा वगैरे ज्या तिथपर्यंत जाण्याचं काही कारण नाही आहे, त्यांना समजावून सांगा की जरा थोडंसं आपण थांबायला पाहिजे, थोडीशी वाट पाहायला पाहिजे. आणि तसंच जर जे आहे जर त्यांनी जर त्याच्यामध्ये वकिलांनी सांगितलं ह्या ह्या गोष्टी अन्यायपूर्ण अन्याय करणारे आहेत आणि तरीसुद्धा सरकार ऐकत नाही. तर म्हटलं मी तुमच्याबरोबर आंदोलनाला उतरतो, माझी पण तयारी आहे, पण अगोदर मला परत चेक करू देत मला बरोबर त्या ह्याच्यामध्ये काय काय कुठल्या कुठल्या गोष्टी या ओबीसीच्या विरोधात आहेत, मग याची चर्चा चालली होती.